नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mission Naukri या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती शिपाई हमाल लिपिक अंतिम निवडसाठी किती मार्क लागतील याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जी काय आता न्यायालय भरती झाली होती त्यातील शिपाई हमाल लिपिक यासाठी एकूण जागा पाच हजार सातशे त्र्याण्णव इतक्या भरण्यात आल्या होत्या. मित्रांनो, एकूण जागा पाच हजार सातशे त्र्याण्णव इतक्या भरण्यात आल्या होत्या. पदाचे नाव व तपशील. लघुलेखन या पदासाठी सातशे चौदा जागा. मित्रांनो, लघुलेखन या पदासाठी सातशे चौदा जागा भरण्यात आल्या होत्या. त्यानंतर कनिष्ठ लिपिक या पदासाठी तीन हजार चारशे पंच्याण्णव. मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठी तीन हजार चारशे पंच्याण्णव जागा भरण्यात आल्या होत्या. शिपाई व हमाल या पदासाठी पंधराशे पंच्याऐंशी जागा. मित्रांनो, शिपाई आणि हमाल या पदासाठी पंधराशे पंच्याऐंशी जागा भरण्यात आल्या होत्या. यातील अंतिम टप्प्यात शिपाई व हमाल यांची निवड होण्यासाठी आपल्याला किती गुण लागतील हे आज आपण पाहूया. तर मित्रांनो, लेखी परीक्षा ही एकूण तीस मार्कची झाली होती. लेखी परीक्षा ही एकूण तीस मार्कची झाली होती. त्यापैकी आपल्याला अठरापेक्षा जास्त मार्क घेणे आवश्यक आहे. त्यापैकी आपल्याला अठरापेक्षा जास्त मार्क घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, दुसरं म्हणजे स्किल टेस्ट. स्किल टेस्ट म्हणजेच कौशल्य चाचणी. यामध्ये आपल्याला दहा मार्कची स्किल टेस्ट असणार आहे. त्यातील आपल्याला नऊपेक्षा जास्त, नऊ ते नऊपेक्षा जास्त आपल्याला मार्क घेणे आवश्यक आहे. तीन नंबर मुलाखत. मित्रांनो, जी काही आपली मुलाखत होणार आहे ती मुलाखत आपल्याला दहा मार्कची असणार आहे. त्यापैकी आपल्याला आठपेक्षा जास्त मार्क घेणे आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, ह्या ज्या काही तीन टेस्ट असणार आहेत, लेखी परीक्षा, स्किल टेस्ट, मुलाखत, ही सर्व मिळून पन्नास गुण इतकी होणार आहे. त्यापैकी आपल्याला कमीत कमी पस्तीसपेक्षा जास्त मार्क घेणे आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, कनिष्ठ लिपिकसाठी अंतिम निवड होण्यासाठी आपल्याला किती गुण लागणार आहेत ते आपण जाणून घेऊयात. कनिष्ठ लिपिक या पदासाठी आपल्याला किती गुण लागतील हे आपण जाणून घेऊयात. एकूण गुण आहेत शंभर. मित्रांनो, यातील एकूण गुण आहेत कनिष्ठ लिपिकसाठी शंभर. त्यातील लेखी परीक्षा ही चाळीस मार्कासाठी असणार आहे. मित्रांनो, जी काही कनिष्ठ लिपिकसाठी परीक्षा होती ती लेखी परीक्षा चाळीस मार्काची होती. त्यापैकी आपल्याला बावीस मार्क घेणे आवश्यक आहे. त्यापैकी चाळीस पैकी आपल्याला बावीस मार्क घेणे आवश्यक आहे. त्यानंतर मराठी टायपिंग. मराठी टायपिंगसाठी आपल्याला वीस गुण असणार आहेत. मराठी टायपिंगसाठी आपल्याला एकूण वीस गुण असणार आहेत. त्यापैकी आपल्याला अठरा गुण घेणे आवश्यक असणार आहेत. मराठी टायपिंगमध्ये वीस पैकी अठरा गुण घेणे आपल्याला आवश्यक असणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश टायपिंग. इंग्लिश टायपिंग ही वीस मार्कची असणार आहे. त्यापैकी आपल्याला अठरा मार्क घेणे हे आवश्यक असणार आहेत. इंग्लिश टायपिंग ही वीस मार्काची होणार आहे. त्यापैकी आपल्याला अठरा मार्क घेणे हे आवश्यक असणार आहेत.
त्यानंतर मित्रांनो मुलाखत असणार आहे. मुलाखत ही वीस मार्काची होणार आहे. मुलाखतीमध्ये आपल्याला कमीत कमी सोळा गुण घेणे हे आवश्यक असणार आहेत. मुलाखतीमध्ये आपल्याला सोळापेक्षा जास्त मार्क घेणे हे आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, हे लेखी परीक्षा, मराठी टायपिंग, इंग्लिश टायपिंग आणि मुलाखत यांचे सर्वांचे मिळून शंभर गुण होतात. तर यामध्ये लागणारे गुण आपल्याला चौऱ्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरपेक्षा जास्त लागणार आहेत. हे जे आपल्याला अंतिम टप्प्यात जाण्यासाठी मित्रांनो, अंतिम निवड होण्यासाठी आपल्याला कमीत कमी चौऱ्याहत्तर आणि चौऱ्याहत्तरपेक्षा जास्त गुण घेणे आवश्यक आहे. दिलेली माहिती जर समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशीच नवनवीन व्हिडिओ आपण दररोज घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.